डाळिंब हे शेतकऱ्यांना भरपूर उत्पन्न देणारी फळबाग आहे. अनेक शेतकरी डाळिंबीच्या शेतामधून लखपती झालेत. मात्र शेतीचं योग्य नियोजन न झाल्यास शेती तोट्यामध्येही जाण्याची शक्यता असते. हे आहेत पंढरपूर तालुक्यातील खर्डी या गावातील संकेत सत्यवान रोकडे हे तरुण शेतकरी. त्यांनी त्यांच्या शेतामध्ये पाचशे डाळिंबीची रोपं लावली होती. मात्र अनेक प्रयत्न करूनही त्यांच्या डाळिंबीला कळी येत नव्हती. तेव्हा संकेत यांनी Profit Agro Solution या कंपनीची औषधं वापरली आणि मग सर्व डाळिंबीमध्ये चांगल्या पद्धतीची कळी आली आणि आता मालही चांगल्या पद्धतीने सेटिंग झालाय आणि संपूर्ण बाग रोगमुक्त झालीय. अडचणीत असलेल्या शेतकऱ्याला प्रॉफिट ॲग्रोच्या औषधामुळे दिलासा मिळालाय.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझे नाव संकेत सत्यवान रोकडे, राहणार खर्डी. मग गेल्या दोन महिन्यापासून आपल्या बागेला कळी निघत नव्हती. मग असंच खर्डीला गेल्यावर दुकानात बसल्यावर आपल्याला क्षीरसागर या साहेबांचं मार्गदर्शन लाभलं व त्यांनी मला हे प्रोफाईट कंपनीचं बेचाळीस सत्तेचाळीस हे प्रोडक्ट दिलं वापरण्यास व आपल्या बागेला सेटिंग होऊन दोन अडीच महिने झालं. तुम्ही बघू शकता, हे आपल्या सेटिंग झालेला माल बाग शंभर ग्रॅम प्लस झाला आहे व ह्या प्रोफाईट कंपनीचं बेचाळीस सत्तेचाळीस हे बकेट शेतकऱ्यांनी सोडण्यास काय हरकत नाही. त्याच्यापासून सेटिंग होण्यास चांगले मार्गदर्शन हो होते व कंपनी बी चांगली प्रोफाईट कंपनीची. तसेच अ, क्षीरसागर या सा साहेबामुळे आपल्याला दोन महिने झाले आपल्या बागास अ, त्यांनी माहिती देतात व तेल्या ह्या रोगास त्यांनी कंट्रोल करण्यास आपल्या बागात प्रयत्न केलेला आहे.
नमस्कार, मी Profit Agro Solutionचा प्रतिनिधी आहे. या प्लॉटवरती अ, दोन महिने झालं कळी नव्हती, सेटिंग झालं नव्हतं. अतिशय शेतकरी या त्रस्त होता सेटिंगसाठी. योगायोग आमची एका अ, कृषी केंद्रामध्ये भेट झाल्यानंतर आम्ही त्या प्लॉटमध्ये त्यांनी येण्यास मला प- परवानगी दिली. त्यानंतर आम्ही प्लॉटमध्ये आलो. त्यानंतर त्यांना मी माझ्या कंपनी Profit Agro Solutionचे वेल बुस्टर आहे आणि अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस ह्याचा स्प्रे काढायला दिला व त्यानंतर अ, बेचाळीस सत्तेचाळीस खालून ड्रीपमधून आणि रायडर हे दोन अ, खालून सोडण्यासाठी दिले होते. Profit Agro Solutionचे बेचाळीस सत्तेचाळीस हे एकरी अडीच किलोचा डोस आहे, हे आपण खालून ड्रीप मधून दिले होते. त्यानंतर आपण अ, चार ते पाच दिवसानंतर दुसरा स्प्रे दिला, ते वेल बुस्टर आणि चिलमिक्स कॉम्बी आणि झिरो नऊ सेहेचाळीस हे दिल्यानंतर यांना कळीची स- जास्त प्रमाणात दिसू लागली होती. त्यानंतर बाग पूर्ण सेटिंग झालेली आहे आणि त्यांना आपण साईजसाठी पण आपण अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस बेचाळीस सत्तेचाळीस हे दिले होते, त्या आपले साईज ही चांगली प्रमाणात आलेली आहे. तुम्ही बघू शकता या झाडावरती अतिशय उत्तम अं, झाड हे सेटिंग झालेलं आहे आणि सेटिंग जे आहे ते पूर्ण खोडावरती झालेलं आहे, हे तुम्ही बघू शकता.
अ, इतर शेतकऱ्यांना माझं सांगणे इच्छित आहे की Profit Agro Solution यांचे प्रोडक्ट हे चांगले आहेत आणि इतरही शेतकऱ्यांनी वापरावे आणि चांगले रिझल्ट येतात. अ, धन्यवाद.